हॅलो गाईज, मी सिया, गुड मॉर्निंग. तर आता मी रेडी झाली आणि मी आता माझ्या फ्रेंड सोबत खेळणार आहे, म्हणजे तुम्हाला थोडंसं बोलून. तर आता मी जीन्स आणि टी शर्ट घातले बघा.
आज काय आहे सिया?
संडे आहे, सुट्टी आहे. काल सुट्टी होती, आज सुट्टी होती, उद्या स्कूल आहे, उद्या हिंदीची एक्झाम आहे.
आणि परीक्षा अभ्यास कसं करणार मग?
आज गाईज, आज संडे आहे, त्यामुळं मला जरा खेळते आणि नंतर म्हणजे खेळल्यानंतर अभ्यास करते मी. तर चला, आईनं काय केले दाखवते. गाईज, आईनं काय केले तुम्हाला, हे बघा, इथले सगळे शूज तिथे ठेवले, इथली साफसफाई केली आणि काल रात्री मामाने खडी आणून थोडी बाहेरची उरलेली होती तिथे मागे, तर तिथलं तिथे आणि तिथे गेटच्या समोर टाकली आणि इथले सगळे शूज तिथे ठेवले आणि फक्त माझे स्कूलचे शूज तिथं कडेला ठेवले आणि तेल टाकायचं गेटमध्ये, कडीमध्ये तेच ठेवलं फक्त, ते पण पेपर हातरून. तर चला, आता थोडं मी फ्रेंड्स सोबत खेळते आणि नंतर भेटते.
चला तर तर खाली मामाने आणून टाकली आणि ते तू तिथं ठेवले आणि ते शूज आहे ना, काय माझे ताई बघा, तिथंच मगता माझा माझा आहे ते मागता तिथंच आहे. हा काय माझं लागलंय वर बघा. म्हणजे काय करते, चला दाखवतो आता. म्हणजे खाली खाली गेली. चला चला चला.
खाली येऊ नकोस विहान, चिखल आहे.
नाही नाही, म्हणजे कुठे फिरली का? फिरला.
हा.
बरोबर.
बोल.
Good morning India.
Very good. चला, आता काय केलं तुम्ही?
हे बघा मोठी गाडी.
ए, आता आमच्या बाळा उठलं आणि आंघोळ केली आणि किती वाजले बघा, 9 वाजले. आणि आता आमचं बाळा देवबाप्पा का नाही. चल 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 लवकर, बाबा गेले, चल लवकर चल.
गंधवादी काय बाबा.
घंटी वाजली.
बॅग ते खालचं इथं बॅग नंबर आहे 10. हे बघ.
तर सकाळ सकाळीच आज विहानचं पार्सल डिलिव्हर झालं, म्हणजे विहानसाठी पण शूज मागवले होते, तर ते सकाळ सकाळीच आज आलेत. आणि सियाचे कसे आले होते परवा, पण ते सियाच्या साईजचं मागवलं होतं, पण ते माझ्या साईजचं निघालं, त्यामुळे ते चांगल्या क्वालिटीचं होतं, त्यामुळे मी ठेवून घेतले. आणि आता सियाला परत मी मागवणार आहे. आणि आज सिया विहानचं आले, आता विहानचं बघूया आपण कसं आहे.
आणि विहानचा नंबर 10 आहे, 10.
बघूया चला.
हा, तर गाईज बघा, शूज कसे आहेत ह्यांचे सांगा कमेंटमध्ये.
हां, आणि आम्ही ब्ल्यू कलर मागवला होता, आलाय ब्लॅक अँड व्हाईट.
ब्लॅक.
पण ब्लॅक अँड व्हाईट सुद्धा रिच कलर आहे, त्यामुळे आम्ही काय रिटर्न नाही करणार. हां, वा, छान आहे बेटा, आवडलं तुला?
वा, आणि बघ, वेलक्रो आहे ह्याला, ह्याला वेलक्रो आहे, त्यामुळे फिटिंग.
घालूया घालूया. हां, म्हणजे
हे वेलक्रो असते का, ह्याला चिटकवाय असते ना, हे वेलक्रो म्हणतात त्याला.
हां
तर हे चिटकवाय असते बघ, सोपं पडते नाही तर मला.
काय आहा, मज्जा आहे बाबा. आमच्या सियाची पण आता सियाला परत आणि एकदा ऑर्डर टाकणार आहे मी.
माझे दोन झाले. एक नंबर किती नंबर ही
हा हा, अरे बापरे, अरे बापरे, कसं गाणं म्हणायचं बाळाला बघा आमच्या. हमारे देश में किसकी धारा बहती है? तर कसं लिहायचं?
गंगा.
हे बघ, अर्धे वर्ड्स तर इथेच असतात. हमारे देश में धारा बहती है, हे सगळं आहे असं लिहायचं. फक्त किसकीच्या जागी काय लिहायचं? गंगा.
गंगा.
हमारे हमारे देश, हे बघ इथेच आहे का मे आहे का मे गंगा, हे गंगा की,
देश. हमारे देश. गंगा की
हे की इकडची लाईन आहे बघ, की धारा बहती
की धा बहती है.
है. सगळं इथेच आहे का? हां, फक्त काय वर्ड लिहायचं तुला? गंगा. गंगा कसं लिहायचं? ग, ग के ऊपर अनुस्वार
ग अनुस्वार
और एक ग और उसको आ की मात्रा, गंगा.
का
नेक्स्ट, कविता में किस पर प्राण लुटाने की बात कही गई है? किस पर प्राण लुटाना है?
देश.
अपने देश पर. अपने देश एवढंच तुला लिहायचंय, बाकी सगळं वरचं बघून खाली लिहायचंय.
लिहायचं.
काय लिहिणार? पहिला क्वेश्चन काय सांगितलं? हमारे देश में किसकी धारा बहती है?
गंगा.
गंगा. कविता में किस पर प्राण लुटाने की बात कही गई है? अपने देश पर.
देश, अपने देश, अपने देश.
अपने देश पर. अपने देश लिहिले बघ इथे.
सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार,
शुक्र.
शुक्रवार, शनिवार, रविवार. आता हे
सगळं झालं. ह्यातलं काय राहिलं का बघूया.
हा झालं.